माझं नाव सुषमा डोळस. मला 27 जुलैला स्ट्रोक बसला. तेव्हा मला अगदी बेड रिटर्न होते मी. त्यावेळेस मला स्ट्रेचरवर उचलून आणण्यात आलं. मला 4 जणं उचलायला लागत होते. कुठलंच सेन्सेशन नव्हतं, एकदम स्पीच पण नव्हतं. आणि आले त्यावेळेस 3-4 दिवस तर कन्व्हर्जनच येत होते. त्यामुळं इथं आल्यानंतर मला इंजेक्शन वगैरे फिटसाठी दिले. त्याच्यानंतर माझी फिट वगैरे टोटल बंद झाली. त्याच्यानंतर इथल्या ट्रीटमेंटनी मी 2-3 महिन्यात एकदम छानपैकी स्वतःच्या पायावर चालू लागले. 3 महिन्यात चालू लागले आणि त्याच्यानंतर 2 महिन्यात एकदम पहिली स्टिकवर चालत होते 3 महिन्यांनी. त्याच्यानंतर आता इंडिपेंडेंट चालते मी. त्याच्यानंतर मी पूर्ण 5 महिन्यात रिकवर झाले पूर्ण टोटल. त्याच्यानंतर मी घरी गेले तर घरी मला तिथं चांगलं वाटलं नाही. मला एक वाटलं की इथं येऊन माझ्यासारखेच पेशंट बरे व्हावे, त्यांची सेवा करावी म्हणून. त्याच्यानंतर मी इथं 5 महिने झाले मी इथं परत आले आणि त्याच्यानंतर मी ॲज अ स्टॉप म्हणून काम करते इथं, छोटी मोठी कामं करते.